नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांची मागणी एकच आहे आणि ती म्हणजे वेगवेगळ्या गॅझेटमध्ये असलेल्या कुणबी मराठा, मराठा कुणबी ह्याच गृहीत धरून तुम्ही आम्हाला आरक्षणाचा लाभ ओबीसी प्रवर्गातनं द्या. आता याच्यावरती वेगवेगळ्या कायदेशीर तज्ज्ञांचं वेगवेगळं मत आहे. खास करून शिंदे समितीचा एक अहवाल दैनिक सकाळनी जो प्रकाशित केलेला आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की कुणबी संदर्भातल्या ज्या नोंदी आहेत त्या काही वैयक्तिक पातळीवरच्या नोंदी नाही आहेत. मी हाच प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना विचारला तेव्हा ते असं म्हणाले की अशा नोंदी समजा सगळ्या समाज घटकांना, म्हणजे ब्राह्मण पण कुणबी आहेत, तेली पण आहेत, लिंगायत पण आहेत, जसे मराठे आहेत, तर मग ह्या सगळ्यांनाच तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊन टाका असं त्यांचं आकलन आहे. आणि त्यांच्याशी बोलत असताना ते इंदिरा साहनी जजमेंटबद्दल बोलतात, याचं थोडंसं मला आश्चर्य वाटलं. अर्थात त्यांचा बराच अभ्यास या विषयावरती झाला आहे, परंतु महाराष्ट्राने नेमकं समजून घ्यायला हवं की खरोखर असं करणं शक्य आहे का? स्पेशली पन्नास टक्केच्या आरक्षणाची मर्यादा तर आपल्याला ओलांडता येत नाही असं म्हटलं असताना सुद्धा आर्थिकदृष्ट्या मागासांना आपण आरक्षण दिलेलं आहे. आणि अशा वेळेला श्री उल्हास बापट सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे.
Thank you.
तर तोच मुद्दा की असं एक कुणबी कुणबी मराठा असं गृहीत धरून सगळ्यांना आरक्षण देणं शक्य आहे का?
<clears throat> काय थोडी एक दोन मिनिटात बॅकग्राऊंड सांगतो, त्याशिवाय पुढचं कळणार नाही की स्वातंत्र्य मिळायच्या आधीपासून या विषयावर चर्चा चालू आहे आणि तो प्रश्न जास्त जास्त किचकट होत चालला आहे, कॉम्प्लिकेटेड होत चालला आहे.
हो. हं. हं.
नेहरूंनी बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला ऑब्जेक्टिव्ज रेझोल्युशन जे घटना समितीमध्ये मांडलं त्याचंच पुढे प्रिॲम्बलमध्ये रूपांतर झालं.
हं. हं.
त्यात त्यांनी म्हटलं होतं की मा लोकशाहीमध्ये समानता आहे आणि त्यामुळे जे मागास वर्ग आहेत त्यांच्यासाठी खास तरतुदी करायला पाहिजेत. घटना समितीमध्ये ही कलमं जेव्हा पास होत होती त्यावेळी आंबेडकरांनी असं सांगितलं की मी इथे अशाकरता आलो आहे, ड्राफ्टिंग कमिटीचा चेअरमन अशाकरता झालो आहे की माझ्या समाजावर जो अन्याय झाला आहे तो मला दूर करायचा आहे.
हं.
आणि मग त्यांनी असं सांगितलं की चौदाव्या कलमाखाली समानतेचा मूलभूत अधिकार आहे, तो अधिकार आहे आणि ज्यांच्यावर आपण वर्षानुवर्ष अन्याय केला त्यांना समाजाच्या लेवलला आणण्यासाठी त्यांच्यासाठी खास तरतूद रिझर्वेशन करायला पाहिजे.
हं.
पण तो अपवाद आहे, तो हक्क नाही. म्हणजे एक आत्ताच क्लिअर करून टाकतो की आरक्षण हा हक्क नाही आहे, हा आमच्या हक्काचं वगैरे अशा घोषणा मी ऐकतोय तेव्हा हे हक्क नाही, हे तुम्हाला दिलेली विशेष तरतूद आहे.
हो.
आणि मग आंबेडकर असं म्हणाले की नियमाला जो अपवाद असतो तो पन्नास टक्क्याच्या वर जाऊ शकत नाही, नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही आणि त्यामुळे पन्नास टक्क्याहून जास्त आरक्षण देता येणार नाही.
हं. बरोबर. हं.
त्यावेळी त्यांना हा प्रश्न विचारला गेला की मागासवर्ग समजा सत्तर टक्के असेल तर काय होईल, तर ते म्हणाले जरी सत्तर टक्के असेल तरी आरक्षण पन्नास टक्केच मिळेल.
हं.
हे आंबेडकरांचं भाषण कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट्समध्ये आहे.
हं.
हाच बरोबर इंदिरा साहनी केस तुम्ही आत्ता जे सांगितली त्याच्यामध्ये त्यांनी मान्य एकमताने मान्य केलं की पन्नास टक्क्याच्या वर आणि रिझर्वेशन देता येणार नाही.
हो, उल्लेख केला. हं. हं.
आता असं झाल्यामुळे काही राज्यांनी जास्त वाढवली, परंतु सुप्रीम कोर्टाचा निर्णय एकशे एक्केचाळीस कलमाखाली सर्व हायकोर्टवर बंधनकारक असतो, त्यामुळे सर्व हायकोर्टांनी ते उडवून लावलं. फक्त बॉम्बे हायकोर्टनी ते मान्य केलं होतं एकेकाळी, पण ते सुप्रीम कोर्टात पुन्हा गेले. ते का मान्य हां, ते मला अजून कळत नाही की बॉम्बे हायकोर्टला हा अधिकार कोणी दिला होता, पण ते सुप्रीम कोर्टात रद्द झालं पुन्हा.
जे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं. हं.
थोडक्यात काय की तमिळनाडूची एकमेव केस सोडली एकोणसत्तर टक्क्याची, तर इतर कुठेही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, बावन्न टक्के, एक दोन टक्के जाऊ शकतात, एक्सेप्शनल सिच्युएशन असं त्याचं वर्डिंग आहे, पण पन्नास टक्क्याच्या दे ही काळ्या दगडावरची रेष आहे.
हं. बरं, एकच मिनिट, फक्त आपण आपल्या प्रेक्षकांसाठी एक स्पष्ट करू की मनोज जरांगे पाटील जे म्हणतात की पन्नास टक्क्याच्या पुढची मर्यादा तर मान्य नाही, हे बाय डिफॉल्ट कायद्याने म्हटलेलं, हे बरोबर आहे.
हं. हो हो.
फक्त तुम्ही पुढचा हा जो शब्द वापरला की हक्क हा शब्दसुद्धा बरोबर नाही आहे, हेही बरोबर आहे.
नाही नाही बरोबर.
करेक्ट. पुढं सर प्रोसीड.
आणि सुप्रीम कोर्टाने दोन तीन निर्णयांमध्ये, मी आता आता कसं होतं की कलम चौदा, कलम पंधरा सोळा, कलम तीनशे अडतीस, अडतीस ए, तीनशे बेचाळीस, दोनशे त्रेचाळीस डी वगैरे वगैरे अनेक कलमं आहेत, पण त्या कायद्याच्या किचकटपणात मी जात नाही. मी थोडक्यात सांगतो की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की ट्रिपल टेस्ट पास व्हायला पाहिजे तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर. आणि ट्रिपल टेस्ट म्हणजे काय, एक तर मागास आयोग असायला पाहिजे, त्या मागास आयोगाने ते विशिष्ट जो काय गट आहे त्याला मागास डिक्लेअर करायला पाहिजे, पॉईंट वन.
हं. हं. हं.
दुसरं एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टाने दोन शब्द वापरलेत, कंटेपरेनियस हा महत्त्वाचा शब्द, म्हणजे आत्ताचा डेटा पाहिजे.
हं.
पूर्वीच्या काळात पन्नास वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी काय झालं याला महत्त्व नाही आहे, या क्षणाचा पाहिजे, तो कम्पेअर करता आला पाहिजे, नागपूरचा पुण्याला कम्पेअर करता आला पाहिजे, एम्पिरिकल डेटा.
हं.
आणि तिसरी गोष्ट, पन्नास टक्क्याच्या वर नेता येणार नाही, याला ते ट्रिपल टेस्ट म्हणतात.
हं.
या ट्रिपल टेस्टमध्ये जर काही पास झालं तर आरक्षण मिळू शकतं.
करेक्ट. हं.
आता मी कुठल्याही राजकीय पक्षाच्या बाजूने कधीच बोललेलो नाही, परंतु आत्ता जरांग्यांची जी मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीतून पाहिजे, हे राज्यघटनेच्या दृष्टीने बरोबर मागणी आहे, कारण पन्नास टक्क्याच्या वर जाताच येत नाही.
हं. हं.
मग तुम्हाला जर का मागास ठरवलं तर शेड्यूल कास्ट शेड्यूल टाईपचं बावीस साडेबावीस टक्के झालं, जे सत्तावीस टक्के वर उरतात ते ओबीसी, आणि मराठा जर का मागास झाले तर ते ओबीसीतच आले, आणि मग ओबीसीचं रिझर्वेशन अर्थात कमी होईल त्यामुळे.
हं. हं. हं.
तर त्यामुळे हा जो वाद आहे हा खरा ओबीसी आणि मराठा आहे त्यामुळे झाला आहे की कोणी किती वाटा घ्यायचा.
करेक्ट. पण त्यातलं एक अडचण सांगतो मी की जेव्हा गायकवाड समितीनं ह्या ट्रिपल टेस्ट सिद्ध केल्या आणि ज्याच्यावर आधारित राहून देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलं, जे सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही, आणि त्याच्या वर्डिक्टमध्ये, फायनल वर्डिक्टमध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही मागास म्हणून मराठा समाजाला जे सिद्ध केलेलं आहे ते कंटेम्पररी डेटामध्ये बरोबर नाही आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हणत ते जजमेंट पास केलं आहे. बरोबर?
म्हणूनच त्याला ते कंटे कंटेम्परेनियस हा शब्द सुप्रीम कोर्टाने वापरला की आत्ताच्या याच्यामध्ये ते बसत नाही तुम्ही जे दिल्यात ते.
करेक्ट.
एक लक्षात घ्या, मागास आयोग काय म्हणेल, विधानसभा काय म्हणेल, मुख्यमंत्री काय म्हणतील, गव्हर्नर काय म्हणतील, हे सगळं राज्यघटनेशी सुसंगत असायला पाहिजे.
बरोबर.
आणि राज्यघटनेचे ते सुसंगत आहे का नाही हे ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाकडे आहे.
बरोबर.
Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution.
Correct.
त्यामुळे आत्ता हे जे वाद चालले आहेत हे ठीक आहे, पण शेवटचा जो वाद आहे तो सुप्रीम कोर्टात होणार आहे. आत्ता जरी यांनी हे सगळे पूर्णत्व पूर्ण केले अटी असं म्हटलं आणि कायदा पास केला आत्ता आणि ओबीसीतनं मराठ्यांना आत्ता रिझर्वेशन दिलं, म्हणजे me फक्त Hypothetical सांगतोय, दिलं तर ते चॅलेंज होणारच आहे सुप्रीम कोर्टामध्ये.
For the timing for the timing.
आणि मग सुप्रीम कोर्ट ठरवेल की बुवा मागास आयोग आहे का, त्यांनी बरोबर काम केलं आहे का, एम्पिरिकल डेटा आहे का, आणि पन्नास टक्क्याच्या वर जात नाही ना, तर या सगळ्यात बसलं तर मिळेल.
ओके, मग दोन महत्त्वाचे प्रश्न इथेच उपस्थित झाले आहेत. एक म्हणजे पन्नास टक्क्याच्या मर्यादेमध्ये जरांगे पाटील म्हणतात ते बरोबर आहे, परंतु मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठीच्या ज्या ट्रिपल टेस्ट झालेल्या होत्या, ह्या आधीच्या आयोगाच्या ट्रिपल टेस्ट ह्या सुप्रीम कोर्टाने अमान्य केलेल्या असल्यामुळं आता सरसकट एक नोंदी बघून त्या नोंदीच्या आधारावरती आरक्षण द्या असं म्हणणं हे बरोबर आहे.
कसं होतं, मी नेहमी राज्यघटनेचा अभ्यासक म्हणून, विद्यार्थी म्हणून असं सांगत आलेलो आहे की सबंध मराठा समाज एकत्रित तुम्ही घेऊ शकत नाही.
हं.
म्हणजे आता जे मंत्री आहेत, जे कोटीच्या कोटीची ज्यांची इस्टेट आहे आणि जे मर्सिडीज आणि लेक्ससमधनं हिंडतायत, ते अर्थातच मागास नाही आहेत.
हं. हं. हं.
परंतु माझ्या घरी साहेब जी धुण्या भांड्याची बाई आहे ती चौथी पास आहे, ती सामाजिकदृष्ट्या, एज्युकेशनच्या दृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागास आहे.
हं. पण ते सगळ्या समाजासाठी आहे.
पण तेच मग तिथला प्रत्येक समाजातलं क्रीमी लेअर जो आहे तो काढून टाकायला पाहिजे.
हं.
आणि तिथे क्रीमी लेअर हे सत्ताधीश जे आहेत त्या तेच क्रीमी लेअरमध्ये असल्यामुळे ते काढत नाही आहेत.
आपण आता आपण अगदी बरोबर आहे.
हा राजकारणाचा प्रश्न आहे शेवट. हां,
आणि पुन्हा शेवटी तुम्ही जो मुद्दा मांडला तो आर्थिक अंगाने जाणार आहे की आर्थिकदृष्ट्या जे मागास आहेत मग तो तर आता फार मोठा व्यापक चर्चेचा भाग झाला.
हो हो. नाही नाही, तो आपण सोडूनच देऊ, कारण हे जे आरक्षण आहे हे सामाजिक बॅकवर्ड करता दिलेलं आहे स घटनेने.
हां.
ही प काय म्हणतात त्याला, आर्थिक आर्थिकदृष्ट्या किंवा गरिबी निर्मूलनाचा हा कार्यक्रम नाही आहे.
आर्थिकदृष्ट्या. बरोबर.
त्यामुळे माग सामाजिकदृष्ट्या मागास आहेत का हेच ठरवायचं आहे, त्यात हे बसलं पाहिजे.
हं.
आणि मी तुम्हाला सांगितलं सर, ट्रिपल टेस्ट पास व्हायला पाहिजे.
हं.
आता ते एका दिवसात होणार नाही आहे हे तर निश्चित आहे.
हं.
पण जरांगे पाटलांचं म्हणणं असं आहे की मी तुम्हाला इतकी मुदत दिली होती, या काळात तुम्ही काय केलं, तर याचं उत्तर आता सरकारला द्यावं लागेल.
हं. हं. ते देतील सरकार, राज्यकर्ते देत आहेत. आता मंत्री समितीच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमाशी जो संवाद साधला त्याच्यात असं दिसतं आहे की तीन महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा झाली आहे की त्यांनी केलेल्या सात आठ मागण्या त्याच्यात कायदा समोर ठेवून ते चर्चा करतायत आणि शिंदे समितीला मुदतवाढ दिली आहे. पण असं आहे की आता जरांगे पाटलांचा मुख्य मागण्याचा रोख हा वेगवेगळ्या गॅझेटचा आधार आहे.
ते म्हणतात की हैदराबाद संस्थांचं गॅझेट गृहीत धरा, सातार गादीच्या त्याच्या गॅझेटचा आधार गृहीत धरा किंवा ब्रिटिश संस्थांचा गॅझेट आधार धरा. कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे गॅझेट हा उल्लेख कुठे आहे का?
नाही, हा उल्लेख तर नाहीच आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की हे आता सुप्रीम कोर्टाने खूप क्लिअर केलेलं आहे की तुम्हाला एम्पिरिकल डेटा आत्ताचा पाहिजे.
हं. हं.
कंटेम्परेनियस आणि कोलेट दोन शब्द वापरलेत, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं.
हं. बरोबर.
त्यामुळे कुठलं तरी पूर्वी काय गॅझेटमध्ये लिहिलं वगैरे याला काही माहिती आहे नाही.
अर्थ नाही.
आणि हे बद आणखी एक गंमत लक्षात घ्या, हे कोणी लक्षातच घेत नाही आहेत की एखादा वर्ग मागास आहे तर तो आता मागास राहिला नाही म्हणून तो काढून पण टाकता येतो प्रेसिडेंटला किंवा गव्हर्नरला, किंवा एखादा मागास नवीन झाला म्हणून तो घालता पण येतो.
हं. हं.
परमनंट नाही आहे, म्हणजे अमुक एक का कायम मागासच आहे असं नाही आहे.
Yes, I agree with you.
त्यामुळे त्यातही बदल होऊ शकतात, म्हणून तो पूर्वीचा डेटा चालत नाही.
हं. हं.
सुप्रीम कोर्टात काहीतरी कारण आहे, ते का दिलं आहे, तर पूर्वीचा डेटा चालत नाही, तर आत्ताचा डेटा आमच्यापुढे पाहिजे. तो माझ्या कल्पनेने आत्ता महाराष्ट्र शासनाकडे नाही आहे,
बरोबर आहे. किंवा जो होता तो मान्य केलेला नाही सुप्रीम कोर्टाने.
नाही मान्य केलेला नाही आहे,
अर्थात त्याच्यात बापट सरांचाच मुद्दा पुढे म्हणजे जातनिहाय जनगणनेचा मुद्दा जो काँग्रेस पक्षाने पुढे आणला आहे आणि रोहिणी कमिशन डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये जे स्थापन करण्यात आलं, ज्याचा अजूनही अहवाल देशासमोर प्रकाशित करण्यात आलेला नाही. पण सरांच्या बोलण्याचा अर्थ एवढाच आहे की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन माग ज्या मागणीसाठी आहे की पन्नास टक्केच्या आतच आरक्षण, ते बरोबर आहे, परंतु जो ज्या गॅझेटचा ते उल्लेख करतायत त्या गॅझेटच्या आधारावरती मात्र आरक्षण देता येणार नाही.
नाही.
तुमच्या मते जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच असेल, पुनरुक्ती आहे तुम्हीच दिलेल्या उत्तरांची, आत्ता काय करायला लागेल अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्यूशन?
नाही, आता तुम्ही जातनिहाय जर का केलं तर तिथे आपल्याला निश्चितच कळेल, पण त्याला पाच वर्ष लागतील अजून, ते काही आत्ता होणार नाही आहे.
हं. हं. हं.
आणि मग जे आत ते सत्तावीस टक्क्यामध्ये सगळ्यांना वाटून घ्यावं लागेल. एक भाकरी आहे आणि सगळ्यांना ती चार लोकं असतील तर त्यांनी ती वाटून घ्यावी लागेल आणि त्याच्यासाठी राजकीय मॅच्युरिटीची गरज आहे. भांडून काही होणार नाही आहे.
हं.
तुम्ही सत्तावीस टक्के जर का वाटून घेतलेत व्यवस्थित तर सुप्रीम कोर्ट ऑब्जेक्शन घेणारच नाही आहे.
हं.
पण काही लोकं असं म्हणतात की साठ टक्क्यावर न्या, सत्तर टक्क्यावर न्या, तर ते करता येणार नाही, कारण ते केशवानंद भारती खटल्यानंतर बेसिक स्ट्रक्चर बेसिक स्ट्रक्चर बदलता येत नाही.
हं. ओके. कॅप लागलेली आहे. हं.
आणि समानता हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग असल्यामुळे पन्नास टक्क्याच्या वर रिझर्वेशन नेता येणार नाही, ही आत्ताची पोझिशन आहे.
हं. करेक्ट. इंदिरा साहनीचा तुम्ही उल्लेख केला म्हणून आंदोलनामध्ये काही लोक उदाहरणं देताना तामिळनाडूचं उदाहरण देतात, जे शेड्यूल नाईनप्रमाणे आता सुप्रीम कोर्टाने प्रतिबंधित केलं आहे, किंवा अलीकडे बिहारची जी जातनिहाय जनगणना झाली तिथे आरक्षण दिलं आणि त्याला मात्र सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली नाही. तर पुन्हा एकदा आपण हे सांगूया की पन्नास टक्केची मर्यादा, तामिळनाडूची केस आणि शेड्यूल नाईन काय आहे?
काय असतं, शेड्यूल नाईनमध्ये जर का एखादा कायदा टाकला तर त्याला मूलभूत अधिकारांचं वर ते एन्क्रोचमेंट होते म्हणून चॅलेंज करता येत नाही, म्हणजे समानतेच्या कायद्याचं चॅलेंज करता येत नाही.
हं.
नरसिंहरावच्या काळामध्ये फार पूर्वी हा काही कॉम्प्रोमाइज त्यांच्या झाले असतील राजकीय आणि हा कायदा नव्या शेड्यूलमध्ये टाकण्यात आला.
हं.
पण नवं शेड्यूल हे राज्यघटनेचा भाग आहे, त्यामुळे नव्या शेड्यूलमध्ये काही टाकायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्ती करायची असेल तर ते महाराष्ट्र शासनाच्या हातात नाही, ते संसदेला ते टू थर्ड्स मेजॉरिटीने करावं लागतं, लोकसभा राज्यसभा, जे आत्ता शक्य मला दिसत नाही.
हं. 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 हं.
तेव्हा महाराष्ट्राचा कायदा नव्या शेड्यूलमध्ये टाकावा अशी मागणी कोणी करत असेल तर ती प्रॅक्टिकल नाही आत्ताच्या याच्यामध्ये.
हं.
आणि सर्व राज्यांमध्ये जिथे जिथे पन्नास टक्के एक्सीड झालं तिथे तिथे ती क न्यायालयाने रद्द केलेली आहे.
चॅलेंज झाले. हं.
आणि तुम्ही म्हणता तसं फक्त तमिळनाडूमध्ये आहे, पण ते नव्या शेड्यूलमुळे आहे.
तेही चॅलेंज झालेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये, वर्डिक्ट अवेटेड आहे.
ते चॅलेंज झालं आहे, पण ते आपल्याकडे इतका वेळ लावतो सुप्रीम कोर्ट. आता महाराष्ट्रातलं पक्षांतरबंदी कायद्याचा तीन वर्ष झाली अजून निकाल लागला नाही आहे.
हं.
तेव्हा असं दहा दहा वर्ष जर का पडून राहिले खटले तर त्याच्यामध्ये एक फार मोठा अन्याय होतो.
हं.
तेव्हा खरी सुधारणा आपल्याला न्यायव्यवस्थेत करायला पाहिजे की जिथे लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजे.
करेक्ट. करेक्ट. फडणवीसांचं एक महत्त्वाचं वाक्य आहे मघाशीचं, ते असं म्हणाले की मुंबईमध्ये जे काही आंदोलन सुरू आहे ते हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे सुरू आहे. राज्य सरकार हायकोर्टाने घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे कृती करत आहे. त्याच्यात पाच हजार जणांचा आंदोलनाला परवानगी देणं, त्याच्यानंतर विशिष्ट अटींचं पालन करणं. मला आठवतं की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीनं एक आंदोलन पुकारलं होतं आणि त्या आंदोलनाच्या निमित्तानं दोन्ही पक्षाला वीस लाख रुपयाचा दंड ठोठावला होता हायकोर्टाने. तो भरला की नाही ते मला माहीत नाही. पण ह्या स्थितीमध्ये आत्ता जी मुंबईत स्थिती निर्माण झालेली आहे तर ह्या स्थितीत राज्य सरकारची काहीच भूमिका नसणार आहे की फक्त हायकोर्टाच्या गायडन्सप्रमाणे चालेल सगळं?
मला व्यक्तिगत असं वाटतं की हा एक्झिक्युटिव्ह अधिकार आहे, म्हणजे लॉ अँड ऑर्डर जी आहे ती ठेवणं किंवा सभेला परवानगी देणं हा सरकारचं काम आहे. हे न्यायालयाचं मुळात कामच नाही असं माझं मत आहे. हे न्यायालयीन ज्याला आम्ही ॲडव्हेंचरिझम म्हणतो, ओव्हररीच म्हणतो न्यायालयाचा, तसं झालेलं आहे.
Overreaching.
तेव्हा महाराष्ट्र शासनाने जर का परवानगी दिली त्यांना तर तिथेच तो विषय सगळा संपतो, मग न्यायालयाचा प्रश्नच येत नाही. पण न्यायालय जिथे एक्झिक्युटिव्ह काही निर्णयच घेत नाही तिथे न्यायालयाला नाईलाजास्तव तिथे पडावं लागतं, तसं खूपदा होतं. पण तो तुमचा जो मूळ प्रश्न आहे की ही जी सभा आहे याला जर का सरकारने परवानगी दिली तर न्यायालयाचा परवा प प्रश्नच येत नाही, कारण लॉ अँड ऑर्डर जे आहे तो एक्झिक्युटिव्हचा भाग आहे.
Sir, thank you so much sir, तुम्ही वेळात वेळ काढली.
Thank you, thank you.
पुन्हा मुद्द्यांची पुनरुक्ती. सरांच्या मताप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची मागणी पन्नास टक्क्याच्या आत आरक्षणाची बरोबर आहे, परंतु मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी जो एम्पेरिकल डेटा लागतो, जे ट्रिपल टेस्ट यापूर्वीच विहित करण्यात आलेले आहेत, त्या विहित नियमांचं पालन करून तो डेटा आणल्याशिवाय मराठा समाजाला केवळ गॅझेटमध्ये नोंदी आहेत म्हणून आरक्षणाचा लाभ देता येणार नाही, हे स्पष्ट आहे. कॅमेरामन निकेतन माने सर, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.